महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी मातीपूजन सोहळा उद्या होणार. अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर शहरातील वाडिया पार्कमध्ये महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेच्या तयारीसाठी मातीपूजन सोहळा सोमवारी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. हा सोहळा सकाळी दहा वाजता सुरू होईल. कार्यक्रमाचे शुभारंभ करते माजी मंत्री श्री मुरलीधर अण्णा मोहोळ आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रामदास तडस हे असतील. याशिवाय प्रमुख पाहुण्यांमध्ये माजी नामदार प्राचार्य राम शिंदे साहेब, माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, माननीय श्री अरुण काका जगताप, श्री शिवाजीराव कर्डिले, पैलवान संदीप भोंडवे, हिंदकेसरी पैलवान योगेश दोडके, आमदार श्री संग्राम जगताप आणि अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे ठिकाण कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी, वाडिया पार्क, अहमदनगर. या कार्यक्रमाद्वारे स्पर्धेचा शुभारंभ होत असून महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींसाठी हा सोहळा एक पर्वणी ठरेल.